वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर इंदिरा गांधी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय, maharashtra राज्य विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व तालुका विधी सेवा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने कायदेविषयक विधी साक्षरता शिबिर आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहदिवाणी न्यायाधीश व न्यायदंडाधिकारी न्यायमूर्ती सी ए गवई, तर प्रमुख अतिथी म्हणून अधिवक्ता कुमारी क्षमा सुटे व कुमारी जेरुषा पीटर उपस्थित होते. शिबिरात विद्यार्थ्यांना अँटी रॅगिंग कायदा, स्त्री भ्रूण हत्या प्रतिबंधक कायदे, हुंडाबळी विरोधी कायदे तसेच विविध सामाजिक समस्या व शासकीय योजनाविषयी मार्गदर्शन करण्यात आले. अध्यक्षीय भाषणात न्यायमूर्ती गवई यांनी ज्ञानाचे महत्त्व व शिक्षणाद्वारे समाजातील बदल यावर भर दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य अर्चना मुडे यांनी केले. संचालन राम कांबडी, आभार प्रदर्शन चंद्रशेखर रेवतकर यांनी केले. शाळेतील शिक्षक कर्मचारी यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले. maharashtra TV twenty four करिता सतीश काडे, वर्धा.